श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय छोटासा मात्र सुंदर आणि उपयोगी असा व्हिडिओ आहे. बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडलेला असतो. आता जेंट्स लोकांचं म्हणाल तर ते रोजच डोक्याला तेल लावतात, मात्र लेडीजचं म्हणाल तर कोणत्या दिवशी तेल लावल्याने काय होतं किंवा कोणत्या दिवशी चुकूनही डोक्याला तेल लावू नये याविषयीची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता हा जो नियम आहे, म्हणजे हे जे आहे शास्त्र जे सांगतं ते पुरुषही पाळू शकतात. असा कुठं नियम नाही की पुरुषांनी रोजच तेल लावलं पाहिजे. कित्येक अशी मुले आहेत, जेंट्स आहेत जे केस सिल्की दिसावेत म्हणून रोज ऑइल लावत नाहीत. आणि त्यामुळेच तुम्हाला मी आज वार सांगणार आहे. त्या त्या वारानुसार जर तुम्ही केसाला तेल लावलं, महिलांनी शक्यतो जे दिवस चांगले सांगत आहे त्या दिवशी लावावे आणि दुसऱ्या दिवशी डोके धुवावे असं करावं, आणि पुरुषांनी त्या त्याच दिवशी फक्त तेल लावावं आठवड्यातून, असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. बाकी ज्याची त्याची इच्छा, असं काही नाही. एक शास्त्रयुक्त माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की सौभाग्यवृद्धीसाठी थोडक्यात की कधी केल्यानं काय घडेल किंवा कधी लावल्यानं काय होईल याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आपल्याला सोमवारपासून सुरुवात करायची आहे. सोमवारी जे कोणी केसाला तेल लावते त्याची सुंदरता आपोआप वाढते, म्हणजे त्याच्या सौंदर्यामध्ये खूप भर पडते. स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, केसाला तेल ज्या सोमवारी जे कोणी लावेल त्यामुळे केसाचे सौंदर्य केसाचे तर वाढतेच वाढते, शिवाय तुमच्या सौंदर्यातही भर पडते. म्हणून अगदी लहान मुले असतील, तुमचे लहान मुलं असतील तर त्यांनी अजून अजून क्यूट दिसावं असं आपल्याला वाटत असेल तर त्यांना तुम्ही नक्कीच सोमवारी तेल लावा. आणि आपल्याला स्वतःलाही, कुणाला वाटत नाही मला सांगा की आपल्याला सौंदर्य नको आहे, अशा प्रत्येकाने सोमवारी तेल लावावं, म्हणजे तुमच्या सौंदर्यामध्ये वाढ होते. सोमवारी रात्री लावा, सोमवारी सकाळी लावा, कधीही तुम्ही केसांना तेल लावू शकता. आता पुढचा वार आहे बुधवार. बुधवारी अवश्य तेल लावावं, बुधवारी सुद्धा अवश्य तेल लावावं. <coughs> बुधवारी तेल लावल्यामुळे सौभाग्यामध्ये आपल्या वृद्धी होते आणि आपलं नशीब बदलण्यास मदत होते. आता सौभाग्य बदलल्यावर आपल्याला चांगली नोकरी मिळू शकते, चांगले शिक्षण मिळू शकते, चांगला आपला उद्योग वाढू शकतो, आपल्या नोकरीमध्ये आपल्याला बदली हवी असेल तर मिळू शकते, आपल्याला प्रमोशन मिळू शकते. या काही गोष्टी आहेत या तुम्हाला करून बघायच्या आहेत. ह्याचा हा जे उपाय आहे हा आजमावून बघायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही मला सांगायचं आहे की ताई फरक पडला किंवा नाही पडला. त्यामुळे बुधवारी जे कोणी तेल लावते त्याच्या सौभाग्यामध्ये भरपूर वृद्धी होते, त्याचे भाग्य बदलण्यास मदत मिळते असं शास्त्र सांगतं.
शनिवारी जे कोणी तेल लावतं त्यांची संपत्ती आणि सद्बुद्धी दोन्हीही वाढतं. आता अर्थातच संपत्ती नकोय असं मला वाटते लाख जणांना बसवलं तर एक जण पण हात वर करणार नाही की मला संपत्ती. अर्थातच संपत्तीचा अर्थ काय, पैसा जगण्यासाठी गरजेचा असतो, तो पैसा मला नको आहे असं म्हणणारं लाखात एकही सापडणार नाही. सापडलं तर कोणतरी ऋषी मुनी असे सापडतील जे म्हणतील मला पैशाची गरज नाही, दोन वेळचं खाणं असेल तरी बास झालं. त्यामुळे ज्यांना संपत्ती हवी आहे त्यांनी शनिवारी केसांना तेल लावावे. आणि खास करून मुला मुलींसाठी सांगते, ज्यांना सद्बुद्धी हवी आहे, ज्यांना बुद्धीमध्ये वाढ हवी आहे त्यांना सुद्धा शनिवारी केसांना तेल लावावं. आपल्या मुलांना मुलींना असं पण रविवारी सुट्टी असते तर शनिवारी केसांना तेल लावावं आणि रविवारी केस धुवावेत. अत्यंत छान असा फरक पडतो. बघा, करून बघा आणि मग मला सांगा. मंगळवारी केसांना तेल लावू नये, शक्यतो पुरुषांनीही लावू नये, पण पुरुष काही लोक नियम पाळत नाहीत, काही लोक रोजच तेल लावतात. खास करून मी हे सगळे नियम महिलांसाठी सांगते आहे की मंगळवारी जर तुम्ही केसांना तेल लावलेत तर आपल्यावर दुःख ओढवते आणि आयुष्यामध्ये सतत दुःख का येत आहे याचं नेमकं कारण आपल्याला कळत नाही. तर कळत न कळत आपण या चुका करत असतो की मंगळवारी केसांना तेल जर लावलं तर मग आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचे प्रसंग जसं की ॲक्सिडेंट असतील, कुणी जाणं असेल किंवा पती पीत असेल, पती त्रास देत असेल, असे जे दुःखाचे प्रसंग असतात ते आपल्याला ओढवतात. म्हणून मंगळवारी कधीही केसांना तेल लावू नये. रविवारी केसाला तेल लावल्यामुळे रोगराई वाढते असं म्हटलं जातं, म्हणून रविवार सुद्धा केसांना तेल लावायला वर्ज्य ठरतो. एखादी व्यक्ती बघा सतत आजारी असते, का आजारी आहे तेच कळत नाही, अशा व्यक्तींसाठी हा प्रयोग नक्की करून बघा की त्यांच्या डोक्याला त्यांना रविवारी तेल लावून देऊ नका, त्यांच्या आजारपणात खूप सारा चांगला फरक पडेल आणि त्यांच्या आजारपणात फरक पडला की आपोआपच त्यांची तब्येत सुधारेल आणि आपल्या घरातली लक्ष्मी पण वाचेल. म्हणजे दवाखान्यासाठी पैसे नाही गेले की आपोआपच आपली लक्ष्मी सुद्धा वाचेल. शुक्रवारी जे कोणी तेल लावतं त्याच्या सौभाग्यामध्ये किंवा त्याच्या संपत्तीमध्ये हानी पोचते किंवा त्या व्यक्तीला सुद्धा हानी पोचवण्याची खूप शक्यता असते. म्हणून शुक्रवारी सुद्धा केसांना तेल लावणे तुम्हाला टाळायचे आहे. शुक्रवारी सुद्धा केसांना तेल आपल्याला लावायचं नाहीये. गुरुवारी तेल लावल्यामुळे, गुरुवारी असंही मी तुम्हाला सांगत असते की लावू नका, गुरुवारी तेल लावल्यामुळे सौभाग्य संपते असं म्हटलं जातं, म्हणून गुरुवारी सुद्धा केसांना तेल लावू नये. मग तुम्हाला अर्थातच कळलं असेल की बुधवारी केसाला तेल लावू शकता, सोमवारी केसाला तेल लावू शकता आणि शनिवारी केसांना तेल लावू शकता. बाकी मंगळवार, रविवार, शुक्रवार आणि गुरुवार या 4 दिवशी तुम्हाला केसांना तेल लावायचं नाहीये, टाळायचं आहे. पुन्हा एकदा सांगते, जरी पुरुष असाल तरी हे 4 दिवस टाळा आणि तुम्ही सोमवार, बुधवार आणि शनिवार या 3 दिवशी या 3 दिवशी तुम्ही केसांना तेल लावू शकता. बघा, हा प्रयोग करून बघा आणि मग मला सांगा. असाच परत एकदा भेटेन एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.